नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी नवा सरकारी आदेश जारी, जाणून घ्या सविस्तर या बातमीत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला शेअर करून व्हिडिओला हाईप सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, बातमी अशी आहे की राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतलेला आहे. एक प्रलंबित मागणी नुकतीच पूर्ण झाली आहे. याचा राज्यातील बावन्न हजार दोनशे शहात्तर शिक्षकांना फायदा होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांना एक ऑगस्ट पासून वाढीव अनुदान मंजूर करण्यात आलं आहे. खरं तर राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रमुख मागणीसाठी सातत्याने मागणी लावून धरली होती. यासाठी संबंधितांनी मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन देखील उभे केले होते. दरम्यान आता राज्यातील विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांवरील शिक्षकांची ही मागणी मान्य झाली आहे. राज्यातील बावन्न हजार दोनशे शहात्तर शिक्षकांना वाढीव अनुदान मंजूर करण्यात आले आहे आणि हे टप्पा अनुदान एक ऑगस्ट पासून लागू राहील. राज्यातील वीस टक्के अनुदानावरील दोन हजार एकोणऐंशी शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वाढीव वीस टक्के म्हणजे तीनशे चार कोटी रुपयाचे अनुदान मिळणार आहे. चाळीस टक्के अनुदानावरील सतराशे एक्क्याऐंशी शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वाढीव वीस टक्के म्हणजे दोनशे शहात्तर कोटी बावन्न लाख रुपयाचे अनुदान मिळणार आहे. तर साठ टक्के अनुदानावरील अठराशे चौऱ्याण्णव शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वाढीव वीस टक्के म्हणजेच तीनशे एक्केचाळीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाचे अनुदान मिळणार आहे. तसेच नव्याने वीस टक्के अनुदानास पात्र ठरणाऱ्या एक्क्याऐंशी प्राथमिक शाळा, एक्क्याऐंशी माध्यमिक शाळा व एकोणसत्तर कनिष्ठ महाविद्यालयामधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अठ्ठेचाळीस कोटी बत्तीस लाख रुपयाचे अनुदान मिळणार आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.